बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करावं ही नम्र विनंती करतो. काल कमळीच्या पदाधिकाऱ्यांचं, मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांचं एक मार्गदर्शन शिबिर वरळीच्या डोममध्ये पार पडलं. या मार्गदर्शन शिबिरामध्ये यांचा मुंबई अध्यक्ष अमित साटम याने एक भाषण ठोकलं. आता त्यांचं मार्गदर्शन शिबिर, त्यांचं भाषण, आपला काय संबंध, पण ज्यावेळेस नाव शिवसेनेचं घेतलं जातं त्याला उत्तर देणं मला गरजेचं वाटतं. काय असतं शिवसैनिकांनो, आपण कमेंटमध्ये व्यक्त होता की यांच्यावर कशाला लक्ष द्यायचं, पण लक्षात घ्या काही गोष्टी या नरेटिव्ह सेट करून जातात. या अमित साटमने काल ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेचं आणि शिवसेनेच्या एका आमदाराचं नाव घेतलंय त्या ठिकाणी बोलणं मला गरजेचं वाटतं, नाहीतर या गोष्टींमधून लोकांमध्ये एक संभ्रम तयार होतो आणि तो संभ्रम तयार करणं हेच यांचं मूळ उद्देश असतं. लक्षात घ्या, या अमित साटमने काल त्यांच्या भाषणादरम्यान काय म्हटलं बरं, हे सगळं म्हणत असताना अर्ध मंत्रिमंडळ तिथे बसलं होतं, स्वतः मुख्यमंत्री तिथे बसले होते. आता ह्या सगळ्या गोष्टी किती संवैधानिक असंवैधानिक याचा विचार तुम्ही करायचा. हा अमित साटम काय म्हणतो आपल्या भाषणादरम्यान, दोन मुद्दे त्याने घेतले, एक मराठीचा, मराठीवर एक कविता गायली आणि दुसरं त्याने मुस्लिम हिंदू हा प्रकार केला. काय केला मी तुम्हा सर्वांसमोर ठेवेल, पण या सगळ्यामध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक हा भारतीय जनता पक्ष कुठल्या रस्त्याने कुठल्या मार्गाने लढणार आहे हे मात्र काल स्पष्ट झालं. पहिला भाग हा हिंदू मुस्लिमचा आणि दुसरा भाग हा मराठी माणसाचा. काय म्हणाला हा अमित साटम? अमित साटम म्हणतो की मुंबईचा महापौर जर ह्यांच्या हातात सरकार आलं तर मुंबईचा महापौर हा कोणीतरी खान बनेल, मुंबईचा रस्ता हा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड बनेल. लक्षात घ्या कशा प्रकारे नरेटिव्ह सेट केला जातो, कारण यांना आता उत्तरं द्यायची आहेत. महानगरपालिकेमध्ये काय काय घपला केला त्या सगळ्याची उत्तरं यांना द्यायची आहेत. त्यावेळेस मात्र आपल्याला अफूच्या गोळ्या दिल्या जातील. कुठली अफू? हिंदू मुस्लिम बटेंगे कटेंगे, एक है तो सेफ है. लक्षात घ्या. आणि आता मुंबईचा महापौर खान, किती सोपं आहे बघा. पाच वर्ष काहीच करायचं नाही, पाच वर्ष त्या शेवटाला अशी अफूची गोळी द्यायची, आपण गुंगीमध्ये निवडणुका मारून न्यायच्या. पाच वर्ष काहीच करायचं नाही, शेवटच्या क्षणी योजना आणायची, आपल्याला गुंगी अफूची गोळी द्यायची, असा मारून न्यायचा, आपण असे झोपलेलो असणार.
याची यांनी काल झलक दिलेली आहे शिवसैनिकांनो. आणि स्पष्टपणे मी सांगतो तुम्हाला, मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर कशा आता मुंबई महाराष्ट्रामध्ये विशेषतः एम एम आर रिजनमध्ये कशा प्रकारे दंगलींचं वातावरण तयार केलं जाईल, स्पष्टपणे सांगतो. ही सुरुवात ही तर झलक आहे. आणि मुंबईचा ह्यांचा अध्यक्ष ज्यावेळेस स्वतःच्या भाषणात बोलतो त्यावेळेस मात्र याला महत्व प्राप्त होतं. काय म्हणाला हा चाटम जरा पहा.
एक वेगळंच राजकारण रचलं जात आहे, एक वेगळंच राजकारण रचलं जात आहे आणि ते राजकारण आणि ते षडयंत्र हे मुंबई शहराचा रंग बदलण्याचं षडयंत्र आहे. आपण बघितलं की कुणाच्या प्रचार फेरीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकले होते, कुणाच्या प्रचार फेरीमध्ये बॉम्ब स्फोटचे आरोपी प्रचार करत होते. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांना कुठल्या घोषणांनी रिप्लेस केलं होतं? आणि त्यामुळे या अशा प्रकारचं राजकारण, आपलं संपलेलं राजकारण पुन्हा जिवंत करण्याकरता या मुंबई शहरामध्ये काही लोक करत आहेत, आपल्या मतांच्या लांगुल चालना करता हे त्यांचं षडयंत्र रचलं जात आहे. आणि म्हणून ही लढाई, होय, ही लढाई मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार विरहित प्रशासन देण्याची लढाई आहे. ही लढाई मुंबईच्या विकासाची लढाई आहे, ही मुंबईच्या प्रगतीची लढाई आहे, ही मुंबईच्या उन्नतीची लढाई आहे. पण त्याचबरोबर ही लढाई ही मुंबई शहराला सुरक्षित ठेवण्याची ही लढाई आहे. आपण पाहतोय जगातल्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय पश्चिमी देशातल्या काही शहरांमध्ये कशा प्रकारची घुसखोरी चाललेली आहे, त्या शहरांचा रंग बदलतो आहे. त्यांना कळलंच नाही की त्यांच्या पायाखालून कधी वाळू सरकली हे त्यांना कळलंच नाही. आणि याचं प्रत्यय जर काही देशातल्या महापौरांची आडनावं आपण जर चेक केली किंवा तपासली तर तुम्हाला त्याचं उत्तर कळेल. त्या महापौरांची आडनावं काय आहेत ते बघा आणि त्याच्यातनं तुम्हाला कळेल की मुंबईच्या समोर, मुंबईच्या दरवाजावरती कुठली धोक्याची घंटा आहे, कुठलं षडयंत्र आहे, कुठलं राजकारण रचलं जात आहे. आणि हे राजकारण हे उबाठावाले करतायत मतांच्या लांगुल चालना करता. आणि जर त्यांच्या हातात उद्या मुंबईच्या महानगरपालिकेची सत्ता गेली तर काय होईल?
वर्सोव्यात बघितलं आपण काय झालं. वर्सोवा पॅटर्न, एक नवीन वर्सोवा पॅटर्न ते संपूर्ण मुंबई शहरामध्ये लागू इच्छित करतायत. मालवणी पॅटर्न तर आपल्याला माहितीच आहे. आणि जर या शहराच्या नाळ्या जर यांच्या हातात गेल्या तर काय होईल? होईल हेच की मुंबईचा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड होईल. प्रत्येक मुंबईकराच्या दरवाजावर कोणीतरी बांगलादेशी शरीफुल इस्लाम येऊन उभा असेल, किंवा मुंबईच्या प्रत्येक वॉर्डात वर्सोव्यासारखा कोणीतरी हारून खान निवडून येईल, किंवा कदाचित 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 कोणीतरी खान उद्या मुंबईचा महापौर होईल.
आता या अमित साटम यांना मला एवढंच सांगायचंय, ज्या वेळेस मराठे मुंबईमध्ये आले होते त्यावेळेस सगळी दुकानं बंद, मराठ्यांना कुठे पाणी मिळू नये इथपर्यंत तजवीज केलेले तुम्ही, त्या मराठ्यांमध्ये तुम्हाला हिंदू दिसला नाही, मराठ्यांमध्ये हिंदू दिसला नाही का? तेच मोहम्मद अली रोडचे तिथे जेवण घेऊन आले होते, मी पाहिलंय, मी पाहिलंय ते. ज्यावेळेस या अमित साटमला मला आणखी एक प्रश्न विचारायचा आहे, ज्यावेळेस विधान परिषदेची निवडणूक होती त्यावेळेस सपाच्या अबू आसिम आझमीचं, रईस शेखचं, एम I एमची मला वाटतं दोन मतं, हसन मुश्रीफाचं, जिशान सिद्दीकीचं, अब्दुल सत्ताराचं, अब्दुल सत्तार शिंदे गटाच्या अब्दुल सत्ताराचं, ही मतं कुठे गेली? ही मतं कुणाला मिळाली? बरं ते सगळं सोडा, नवाब मलिकाचं मत. विधान परिषदेची निवडणूक ज्यावेळेस तुम्ही लढायची असते त्यावेळेस म्हणजे हे असं चालणार तुम्हाला. आता विचार करा, मला एक तुम्हाला मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवेल. हा हा म्हणतो याने वर्सोव्याच्या हारून खान यांचं नाव घेतलं. हारून खान, थोडी तरी माहिती घ्यायची होती, थोडी तरी बाळगायची होती. ज्यावेळेस एवढं समाज माध्यमांसमोर बोललं जातं, हारून खान यांनी शिवसेनेला आयुष्य वाहिलं, लक्षात घ्या. हारून खान यांनी, ते त्यांच्या घरात राजकीय इतिहास राहिलेला आहे, त्यांच्या पत्नी नगरसेविका राहिलेल्या आहेत. आणि हारून खान यांचा जर तुम्ही इतिहास पाहा, हारून खान कधी यांच्याशी बोला ना, तुम्ही दोन शब्द बोला, किती स्पष्ट सुस्पष्ट मराठीमध्ये, वाटणार सुद्धा नाही हा माणूस आमदार आहे म्हणून. हारून खान यांच्याशी मी वैयक्तिक कित्येकदा बोललेलो आहे, इतकी अस्खलित मराठी बोलतात, अस्खलित मराठी. बरं, आंबोलीतल्या कित्येक गणेश मंडळांचे ते अध्यक्ष राहिलेले आहेत. हारून खान आंबोलीतल्या शिवमंदिरांचे अध्यक्ष आहेत, कित्येक ट्रस्टचे ते अध्यक्ष आहेत, नवरात्रोत्सव मंडळांचे अध्यक्ष आहेत, नवरात्रोत्सव साजरे करतात हारून खान. यांनी यांनी सांगावं, हे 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 जे बांगलादेशचं नाव घेतात, काय म्हणाले ते त्यांच्या त्या याच्यामध्ये, मी तुम्हाला थोडंसं त्याची आठवण करून देतो काय काय म्हणाले ते. बघा, हे फार गरजेचं आहे, नाहीतर हे नरेटिव्ह असेच सेट केले जातात.
हे महाशय म्हणतात मराठीचा मुखवटा घालून मुंबई शहराचा रंग बदलण्याचे षडयंत्र रचलं जात आहे. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा कशामध्ये रिप्लेस झाल्या? कशात रिप्लेस झाल्या बाबा सांग जरा, जरा सांग कशामध्ये रिप्लेस झाल्या? फक्त हे तोंडाचे काय ते फुकाचे बोल आले, तोंडात काय चमड्याची जीभ आहे, बोलली झालं. अनेक व्हिडिओ आहेत आमचे, आमच्याकडे अनेक व्हिडिओ आहेत, हे दाखवायला इथे तेवढा वेळ नाही, दाखवले असते. कमळीच्या झेंड्यांबरोबर मग काय काय नाचतं सगळं सगळं बाहेर येईल. जगातल्या इतर शहरांमध्ये काय चाललंय, जगातल्या इतर शहरांचा हा काढतो. इथे मुंबईमध्ये आलेला मराठा, त्याला तुम्ही खाऊ घातलं नाही, तुम्ही लंडनचे विषय करायला लागलात. मराठा हिंदू नव्हता का? मराठ्याला तिथे भर पावसामध्ये चिखलामध्ये ठेवताना थोडी तरी जनाची किंवा मनाची वाटली नाही का? अनेक गोष्टी आहेत, काढायला गेले तर बात बहुत दूर तक जाएगी. त्यानंतर काही देशांच्या महापौरांची नावं ह्याने सांगितली. ही धोक्याची घंटा आहे, हे राजकीय षडयंत्र उबाटावाले करत आहे, त्यांच्या हातात मुंबईची सत्ता गेली तर काय होईल? आपण वर्सोव्यात बघितलं, वर्सोवा पॅटर्न, एक नवीन वर्सोवा पॅटर्न राबवू पाहत आहेत. समजा ते निवडून आले तर प्रत्येक रस्ता मोहम्मद अली रोड होईल. हा मोहम्मद अली रोड जो आहे मुंबईचा, हा कधी ठेवला, म्हणजे कालाच झालेला आहे का? बरं, तुमच्या हातात सत्ता आहे, बदलून दाखवा नाव, बदलून टाका नाव. तुमच्या हातात सत्ता आहे ना, करून दाखवा, सत्तेचा तो माज दाखवून द्या. मुंबईचा प्रत्येक रस्ता मोहम्मद अली रोड होईल. त्याच मोहम्मद अली रोडवाल्यांनी तिथे मराठ्यांना जेवू घातलं होतं, मी साक्षी आहे त्या गोष्टीला. प्रत्येक मुंबईच्या दरवाजावर, मुंबईकरांच्या दरवाजावर बांगलादेशी शरीफुल इस्लाम उभा राहील. बांगलादेशी शरीफुल इस्लाम, बांगलादेशच्या शेख हसीनांना भारतात तुम्ही ठेवायचं आणि मुंबईकरांच्या दारात शरीफुल इस्लाम उभा राहील. बरं, हे बांगलादेशी जर बाहेरून येतात, हे कुठून येतात बरं? तारांच्या खालून, समुद्रातून, पाण्याच्या आतून, मग आत कसे येतात? हा प्रश्न तुम्हाला विचारायला हवा अमित साटम. काय म्हणतात, कदाचित उद्याचा महापौर मुंबईचा हा खान असेल. मला सांगा, ही कुठली घाणेरडी नीती? आणि बाळासाहेबांना कधी, यांना बाळासाहेबांचे विचार तरी माहिती आहेत का? यांना साबीरभाई माहिती आहेत? साबीरभाईविषयी बाळासाहेबांचं मत कसं होतं? जरा एकदा तुम्हाला छोटासा व्हिडिओ दाखवतो, पहा.
अरे साबीर भाई, तुला ओळखलंच नाही आयुष्यात पहिल्यांदा. तुला ही टोपी कोणी घातली? मी खरंच ओळखलं नाही. मला वाटतं आपलं नामदेव ढसाळ बसलं की काय. बरं ठीक आहे, तब्येत ठीक आहे ना रे बाबा? हा एक एकनिष्ठ आमचा साबीरभाई शेवटपर्यंत राहिलाय. प्राण गेला तरी शिवसेना सोडणार नाही.
बरं. त्याला विचार, मी तो मुसलमान आहेस का म्हणून विचारलं का ते? शिवसेना जातपात मानत नाही, बिलकुल नाही.
अगदी तीस चाळीस सेकंदांचा हा व्हिडिओ, पण यामध्ये बाळासाहेबांचं आणि साबीरभाईंचं ते प्रेम तुम्ही सर्वांनी पाहिलं. बाळासाहेब स्पष्टपणे शेवटाला म्हटले, शिवसेना जात, धर्म, पंथ, प्रांत काहीच पाहत नाही. हा शिवसेना हा एकमेव पक्ष आहे ज्या जात, धर्म, पंथ, प्रांत पाहून तुम्हाला उमेदवाऱ्या दिल्या जात नाहीत, तुम्हाला पदं दिली जात नाहीत. हा एकमेव पक्ष आहे ज्या ठिकाणी एखाद्या धर्माची, पंथाची, प्रांतांची दोनशे मतही नसतील त्याही ठिकाणी आमदार केला गेलेला आहे शिवसेनेचा. दोनशे मतं सुद्धा त्याच्या जातीची, धर्माची, पंथाची, प्रांताची नसतील. अनेक उदाहरणं आहेत, मला आता त्या उदाहरणांमध्ये जायचं नाही, तुम्ही स्वतः कमेंटमध्ये लिहू शकाल, इतकी उदाहरणं आपल्या शिवसेनेमध्ये आहेत. म्हणजे एखाद्या ठिकाणचा खासदार त्याच्या पंथाची, प्रांताची समजा दोनशे मतं नसतील तो खासदार म्हणून निवडून येतो. शिवसेना कधी जात, धर्म, पंथ, प्रांत पाळत नाही. म्हणजे मुंबईचा महापौर एखादा खान व्हावा, एखादा कांबळे व्हावा, एखादा देशमुख व्हावा, देशपांडे व्हावा, कुलकर्णी व्हावा, एखादा पीटर डिसोजा व्हावा, एखादा फर्नांडिस व्हावा, हे मुंबईकर ठरवतील, हे मुंबईकर ठरवतील हा कोण व्हावा. पण एक मात्र नक्की सांगतो, हा चोर नक्की नसावा, हा मुंबईकरांच्या त्या तिजोरीवर डल्ला मारणारा नसावा, एवढं मात्र नक्की. जर आम्ही तुम्हाला हारून खान यांचा उल्लेख झालाय म्हणून हारून खानांचं आता कालचंच मला वाटतं मुंबई तकवर बोलताना, खरं तर मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं, मुंबई तकचे पत्रकार जे कोणी असतील त्यांनी हारून खानांना प्रश्न विचारले. खरं तर हे प्रश्न विचारले गेले पाहिजे होते अमित साटम यांना, कारण अमित साटम यांनी भर स्टेजवरून जी विधानं केली ती योग्य होती की हारून खान यांना प्रश्न विचारणं योग्य होतं. हा माणूस गटप्रमुखापासून काम करून शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख अशा पदांपर्यंत शिवसेनेसाठी जवळपास पस्तीस वर्ष या माणसाने शिवसेनेमध्ये घालवली. त्याला तुम्ही प्रश्न विचारता की हा प्रत्येक माणूस हारून म्हणजे प्रत्येक हारून खान प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये तयार होईल. काय म्हणावं ह्या असल्या माणसांना. शाहनवाज हुसेन असेल, मुख्तार अब्बास नक्वी असतील, ते आता आता बिहारचे महापौर केले. अरे पण एक एक साधं उदाहरण देतो. अटलजींनी ज्यावेळेस एपीजे अब्दुल कलाम यांना, त्यांचं कधी तुम्ही ते पुस्तक वाचा अब्दुल कलाम यांचं, कशा प्रकारचा तो सिक्वेन्स होता, कशा प्रकारे अटलजींचा फोन अब्दुल कलाम यांना गेला होता. म्हणजे आपण करो. आता बघा, एपीजे अब्दुल कलाम यांच्यातले ते गुण अटलजींनी ओळखले आणि त्यांना विनंती करावी लागली की अब्दुलजी आपण या देशाचे राष्ट्रपती व्हा.
तो भारतीय जनता पक्ष कुठे आहे आज? मला सांगावं ना, तो भारतीय जनता पक्ष कुठे आहे? हे बाळासाहेबांचे विचार सांगतात. बाळासाहेबांचे विचार मी तुम्हाला दाखवले, काही मिनिटांपूर्वी दाखवले. हे बाळासाहेबांचे विचार सांगतात आज प्रमोदजींचा, अटलजींचा, अडवाणीजींचा. तो भारतीय जनता पक्ष कुठे आहे? तो नाहीये इथे. हा शहा मोदीचा भारतीय जनता पक्ष आहे. इनफॅक्ट हा इथे भारतीय जनता पक्षच नाही, इथे शहा आणि मोदी हाच एक पक्ष आहे. आणि म्हणतात आमच्याकडे ती नेपोटिझम नाही, ती वंशवाद घराणेशाही नाही. जर उदाहरणं काढली ना चांगलं झोंबेल. मी तुम्हाला हारून खान यांचा हा व्हिडिओ दाखवतो, हा व्हिडिओ एकदा तुम्ही पहा. हारून खान यांच्या बोलण्यामध्ये खरं तर हारून खान यांनी या प्रश्नांची उत्तर द्यायलाच नको हवी होती. तुम्ही तुम्ही कोण आहात हे सिद्ध करण्याची गरज नाही हारूनजी. मी तुम्हाला ओळखतो, मी तुमच्याशी बोललेलो आहे, अनेकदा तुमच्या माझ्या चर्चा झाल्या. मी हा माणूस आमदार आहे का हा मला प्रश्न पडतो. हा इतका साधा सोपा सरळ माणूस हा आमदार आहे? जरा पहा काय म्हणतात हारून.
तिकडे निवडून आलेला आहात, हेच उद्या जाऊन संपूर्ण मुंबईमध्ये होऊ शकतं असा त्यांचा आरोप आहे.
नाही नाही याच्या अगोदर शिवसेनेने जेव्हा बाळासाहेब ठाकरे होते त्यावेळी त्यांनी साबीर शेख यांनाही उमेदवारी दिली होती आणि साबीर शेखही निवडून आले होते, तेही मुस्लिम होते आणि निवडून आल्यानंतर ते आमच्या शिवसेनेचे मंत्री सुद्धा झालेले आहेत.
हम्म. हम्म.
मग आता मी मी एक मुस्लिम, एक शिवसैनिक, मला श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जेव्हा मतदान मतदानासाठी किंवा या वर्षामधून उमेदवारी दिली त्यावेळी त्यांनी मला हे बघितलं नाही की हारून खान मुस्लिम आहेत, त्यांनी हे बघितलं की एक शिवसैनिक आहे आणि कट्टर शिवसैनिक आहे आणि शिवसेनेच्या प्रवाहामध्ये वाढलेला एक कार्यकर्ता आहे, मग त्याला आपण चान्स द्यायला काही हरकत नाहीये.
हम्म. हम्म.
आणि मी मला चान्स दिलेला आहे. पाच लोक होते त्यामधून मी एक होतो, मला चान्स मिळाला आणि लोकांनी मला मतदान केला, मला हिंदूंनी मतदान केला, मला मुस्लिमांनी मतदान केला आणि दोघांच्या मतात मतदानावर मी निवडून आलोय. बघा, मी तुम्हाला सांगू इच्छितो की मला पासष्ट हजार दोनशे बहात्तर असं मतदान झालेलं आहे आणि भारती लवेकर यांना सहा हजार तीनशे त्रेसष्ट हजार पाचशे एक्केचाळीस असं त्यांना मतदान झालेलं आहे. आता आमचे एक जे हे उमेदवार होते ज्यांनी हे केला, अपक्ष उमेदवारी भरली आणि त्यांना सहा हजार सातशे छत्तीस मतदान झालेलं आहे.
हम्म.
आता तुम्ही विचार करा की ज्या विभागातून मला उमेदवारी मिळाली आणि मी निवडून आलो तिथे मुस्लिम या नात्याने मला शिवसेनेने उमेदवारी दिलीच नव्हती, मला एक शिवसैनिक म्हणून उमेदवारी दिली होती. बाळासाहेबांचा मी एक शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक आहे. हे पहा, माझा फोटो बाळासाहेबांबरोबर तुम्हाला दिसत असणार. हे दोन हजार बाराला बाळासाहेबांबरोबर मी आहे. आणि मला एक कळत नाहीये की हिंदू मुस्लिमचा अँगल यामध्ये त्यांना कुठून दिसून आलेला आहे? मी आता तुमच्या बरोबर बोलतो आहे. मी एक मुंबईमध्ये राहणारा मुंबईकर, मुंबईमध्ये जन्मलो, मुंबईमध्ये मोठा झालो, मुंबईमध्ये सगळं माझा कारोबार आहे आणि इथेच राहून या मराठी लोकांबरोबर मी फिरतोय, हिंदू लोकांबरोबर मी फिरतोय. मी कित्येक मंदिरं बांधलीत, मी किती कित्येक मंडळांचा मी अध्यक्ष आहे, मी कित्येक सार्वजनिक मंडळाचा मी अध्यक्ष आहे, गणपती उत्सवाचा मी मंडळाचा मी अध्यक्ष आहे, मी किती चार कमिटीचा चार कमिटीचा मी अध्यक्ष आहे, मी अंबोलीश्वर मंदिर आहे, शिव मंदिर, त्याचा मी अध्यक्ष आहे. पण तिथे त्या हिंदू लोकांनी अँगल बघितला नाही का हा हिंदू आहे का मुसलमान आहे. ह्या लोकांनी फक्त हिंदू लोकांनी, आमच्या मराठी लोकांनी एवढं सांगितलं बघितलं की शिवसेनेचा एक कट्टर कार्यकर्ता आहे आणि तो जर हा मंदिर बांधत असेल तर याला अध्यक्ष करून बनवण्यासाठी काही प्रॉब्लेम नाहीये आणि याला मतदान करून पण काही मतदान करण्यासाठी पण काही प्रॉब्लेम नाही. माझ्या मिसेसला पण दोन हजार दोन हजार सतरा मध्ये लोकांनी असंच सांगितलं होतं. मला एक सांगा, मला माझा जो माझा मूळ मतदारसंघ होता, वार्ड होता, तो चौसष्ट वार्ड होता. त्या चौसष्ट वार्ड वार्डमध्ये सगळे मुसलमान राहतात काय? तिथून मला चौसष्ट वार्डातून मला आठ हजार चारशे छप्पन्न मतदान झालेलं आहे आणि तिथूनच भारती लवेकर यांना चार हजार दोनशे सत्तेचाळीस मतदान झालंय. आता काय हे सगळे मुस्लिम लोकांनी मतदान केलंय का? मला मला सांगा. यादव नगर बांदिवली हिल हा जो विभाग आहे आमचा, हा उत्तर भारतीय हिंदू बाहुल्य विभाग आहे.
हम्म.
यादव नगरच्या नंतर आपण खाली आलो तर तो पूर्ण आमचा जो सरोटा पाडा आहे, विरा देसाई आहे, सगळा एरिया हिंदू बाहुल्य एरिया आहे. पण त्या एरियामध्ये एक शिवसैनिक या नात्याने मी काम केला आणि ह्या नात्याने काम केल्यानंतर लोकांनी हे बघितलं, हिंदू मुसलमान लोक बघत नाही हो, कोण जो माणूस काम करतो ना त्याला लोक मतदान करतात, एवढं मला माहित आहे.
हम्म.
पण हारून खान, तुम्हाला हेही माहिती आहे की शिव
या हारून खान यांनी भारती लवेकर यांचा पराभव केला आणि ते वर्सोव्यातनं मुंबईतनं आमदार झाले. शिवसेनेच्या वीस आमदारांपैकी हारून खान एक आमदार आहेत. हा शिवसैनिक एक आमदार आहे. गटप्रमुखापासून आमदारकीपर्यंतचा त्यांचा हा प्रवास आहे. म्हणजे बाळासाहेबांच्या काळामध्ये साबीरभाई झाले, उद्धवजींच्या काळामध्ये हे हारून खान झाले. काय चुकलं मला सांगा, काय त्याच्यामध्ये काय चुकीचं होतं? मग असं असेल तर या देशातल्या सर्व मुस्लिमांचं मतदानाचा हक्क काढून घ्या. तुमच्याकडे पाशवी बहुमत आहे, तोही काढून घ्या. कारण तुम्हाला भीती वाटायला लागली की ही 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 सगळी माणसं म्हणजे मुस्लिम असतील, अल्पसंख्याक इतर सगळे असतील, हे आमच्या विरोधात आहेत का? ही तुम्हाला भीती वाटत असेल, सगळ्यांचा हक्क काढून घ्या. पण तरी सुद्धा एक उदाहरण मी तुम्हाला देईल. मग अयोध्येमध्ये भारतीय जनता पक्षाच्या खासदाराचा पराभव का झाला?
जर ह्यांचे तुम्हाला हक्क काढून घ्यायचे बिनधास्त घ्या, पण तुम्ही हिंदूंनाही गृहीत धरू नका. अनेक गोष्टी, छत्रपती शिवरायांचा पुतळा अरबी समुद्रात न करणारे तुम्ही स्वतःला हिंदू म्हणवता. छत्रपतींचा छत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ, तुमचं कॅम्पेनचं वाक्य मला आजही आठवतंय. त्यामुळे आणि आणखी एक उदाहरण मी ते लिहून घेतलं, जाणीवपूर्वक लिहून घेतलं, कारण मला माझ्या वाचनात ही गोष्ट आहे. चाळीस वर्षांपूर्वी मार्मिकसाठी इस्माईल रखांगी हे मार्मिकमध्ये लेख लिहायचे. इस्माईल रखांगी, ज्यांना आठवत असेल त्यांनी व्यक्त व्हावं कमेंटमध्ये. काश्मीरमध्ये मेहबूबा मुफ्ती तुम्हाला तीन वर्षांच्या त्या तुमच्या संसारासाठी चालतात काश्मीरमध्ये. विचार करा, बिहारचा राज्यपाल ऐन निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही तिकडून कुणाला आणता, कुठल्या धर्माचे असतात ते, ते सगळं सोडा. महाराष्ट्रामध्ये राज्यपालाचा उपराष्ट्रपती झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये गोव्याचा नाही, कर्नाटकाचा नाही, इतर कुठल्याही राज्यपालाचा प्रभारी राज्यपाल आणला नाही, तो आणला गुजरातचा. आता मी येतो त्या मुद्द्यावर, महापालिकेच्या दुसऱ्या मुद्द्यावर. पहिला मुद्दा आहे हा धर्माधर्माचा, दुसरा आहे हा भाषेमधला. हे काय करणार माहितीये का, महापालिका निवडणुका जशा जवळ येणार, आता त्यांनी काल एक कविता बोलून दाखवली या साटम यांनी. अमित साटम काय म्हणाले जरा कविता ऐका त्यांची.
लाभले आमास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जात धर्म पंथ एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. येथल्या नभा नभात गरजते मराठी, येथल्या कळी कळीत हासते मराठी, पाहुणे असंख्य पोसते मराठी. पर भाषा यह संपर्क का माध्यम होती है, संघर्ष का नहीं.
अमित साटम यांचं पाठांतर खूप चांगलं आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, कवी सुरेश भटांची त्यांनी ही कविता गायली. पण या कवितेचा जो शेवट आहे ना तो त्यांनी हा केलाच नाही. पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, पुढचं थांबले, पुढचं थांबले. पुढे त्यांनी मग ते आपसा आपसात आम्ही मारामाऱ्या करत नाही वगैरे वगैरे बोललेत ते. मी काय ते सगळं दाखवत बसणार नाही, पण तो जो शेवट आहे, पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, परी आपुल्याच घरात हाल सोसते मराठी. हे का गाळलं? हे कशासाठी गाळलं तुम्ही? तेवढंच बोलायचं जेवढं बोलायचं आहे, जेवढं दाखवायचं आहे, जेवढं सांगायचं आहे. <coughs> ज्यावेळेस अमित साटम ज्यावेळेस स्टेजवर आले, त्यांनी ज्या मान्यवरांची नावं घेतली ना, त्या मान्यवरांच्या काही नावांचा तुम्हा सर्वांसमोर मी पुन्हा एकदा इथे उल्लेख करतो. इंटरेस्टिंग नावं आहेत मुंबईतली, या अमित साटम यांनी स्वतः घेतलेली ही नावं आहेत.
माननीय पराग शहा, माननीय केंद्रीय केंद्रीय मंत्री पियुष गोयल, माननीय मंगल प्रभात लोढाजी, माननीय मिहिर कोटेचाजी आमदार, माननीय ज्ञानमूर्ती शर्माजी, माननीय माजी खासदार मनोज कोटकजी, माननीय गोपाळ शेट्टीजी, माननीय प्रकाश मेहताजी, माननीय कॅप्टन सेल्वनजी आमदार, माननीय श्रीकांत भारतीयजी, माननीय तेजिंदर तिवानाजी, माननीय राजेंद्र सिंगजी, माननीय किरीट सोमय्या. अरे बाबा, आम्ही धन्य झालो. आणि हा माणूस सांगतो पाहुणे जरी असंख्य पोचते मराठी. मग हे शेवट यासाठी केला गेला नाही कारण हे सांगायचं नव्हतं करी परी आपुल्याच घरात हाल सोसते मराठी. आता तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगू का? या जो भारतीय जनता पक्षाचे जे चौऱ्याऐंशी नगरसेवक, आता ते माजी नगरसेवक झाले म्हणा, त्यांचा कार्यकाळ संपला, या चौऱ्याऐंशी पैकी किती जण बाहेरचे आहेत माहिती आहे तुम्हाला? किती जण बाहेरचे आहेत? जवळपास पन्नासच्या आसपास नगरसेवक बाहेरचे, म्हणजे फक्त तीस बत्तीस मराठी नगरसेवक. मी फटाफट नावं घेतो तुम्हा सर्वांसमोर. मुंबई महापालिकेतले भाजपचे नगरसेवक हरीश छेडा गोराई, जितेंद्र पटेल दौलतनगर, विद्यार्थी सिंग राजेंद्र नगर, प्रवीण शाह योगीनगर, बीना दोशी चारकोप, शिवकुमार झा राज राजाराम नगर, सुनीता यादव समतानगर, सागर सिंग ठाकूर मनोरी मारवे, कमलेश यादव एव्हरशाईन नगर, सेजल देसाई अप्पापाडा, दक्षता दक्षा पटेल मालाड, Archana Desai Makanipada, Vinod Mishra collector colony, Sangeeta Mishra M H B colony, Ram Barod Bhanunagar Sundarnagar, Jaya Tiwana अरे आरे colony, <clears throat> Deepak Thakur Patkar college, Harsh Patel Swaminagar, Rajul Desai Versova, Shri Shrikalp Pillai काहीतरी नाव असं आहे, Amboli Amboli hall, Sandeep Patel Shahaji Raje sports complex, Sudha Singh Jogeshwari Leni, Rohan Rathod Shivneri वसाहत, रेणू हंसराज शंकरवाडी पारसी पंचायत, सुनील मेहता स्कॉटर्स कॉलनी. नावं बघा केवढी, अनिश मकवानी गुंडावली गावठाण, Pankaj Yadav E S I S hospital area, Kesarben Patel. मी आता एरियांची नावं सोडतो, फक्त नावं घेतो. चकालाची आहेत केसरबेन, सुनील यादव विले पार्ले, मुरजी पटेल प्रभात कॉलनी, हेतल गाला लीलावती हॉस्पिटल, मनोज कोटक मुलुंड, बिंदू त्रिवेदी शिवाजीनगर, पराग शहा शिवा घाटकोपर, आणि अनिता पांचा. मी आता एरियांची नावं सोडून देतो कारण नावं भरपूर आहेत. जगदीश ते तेविलपल्ला काहीतरी आहे, राजेश फुलवारिया, कृष्ण कृष्णवेणी रेड्डी, नेहल शहा, जेसल कोठारी, ज्योत्स्ना मेहता, अतुल शहा, रिटा मकवाना. हे कोण आहेत? हे हे कोण आहेत? परी आपुल्याच्या घरात पाहुणे जरी पोसते मराठी, परी आपुल्याच्या घरात हाल सोसते. हे कोण आहेत हे? ह्यांनी सांगावं आम्हाला मराठीविषयी. हे म्हणतात तुम्ही बदनाम करताय वगैरे वगैरे. अनेक गोष्टी आहेत इथे बोलण्यासारख्या, अनेक गोष्टी आहेत. यांचे हे कधी स्वतःच्या शब्दांवर राहतात का? हिंदू हिंदू हिंदूच्या गोष्टी करतात. क्रिकेट मॅच खेळण्यासाठी यांना पाकिस्तानचा तो व्यापारचा पैसा चालतो. तुम्हा आम्हाला हिंदू हिंदू करणार ते. बांगलादेश बांगलादेश करायचं, शेख हसीनाला ठेवायचं, बिहारचा राज्यपाल निवडणुकीच्या आधी बरोबर मुस्लिम आणून ठेवायचा, शिवाजी महाराजांचा पुतळा बांधायचा नाही, मराठ्यांच्या बाबतीत वेगळं राजकारण करायचं. ही असली माणसं ही आपल्याला अशा प्रकारे बाटवून जातात धर्माधर्मामध्ये. मी अनेक यांचे मुद्दे घेऊन आलो, यांचे अनेक व्हिडिओज आहेत माझ्यामध्ये माझ्याकडे. म्हणजे आपापल्या भागामध्ये मुस्लिम मुस्लिमांचं राजकारण करायचं. स्वतः आशिष शेलार यांचा यांच्या भागातले कित्येक व्हिडिओ आहेत, दाखवू का आता इथे?
मला हा व्हिडिओ कुठेही मोठा करायचा नाही, पण या सगळ्या गोष्टी कुठेतरी नरेटिव्ह सेट करून जातात, हे आपल्याला पाहायला पाहिजेत, नाहीतर कठीण आहे. म्हणजे पोलरायझेशन कशा प्रकारे करायचं, म्हणजे संपूर्ण परप्रांतीय मतदान एकगठ्ठा आपल्याकडे ठेवायचं, त्यानंतर फाटाफुट्या करून हे असले टोळ्या वगैरे वेगळ्या करून फाटाफुट्या करून मराठी मतदान वेगळं करायचं, त्यानंतर ते झोल वगैरे वेगळे, आणि त्यानंतर हे अशा प्रकारे मराठी मतदारांमध्ये एक संभ्रमाचं वातावरण टाकायचं, ही दुही माजवायचा प्रयत्न करायचा, म्हणजे सगळीकडून कसं ह्यांना डॅमेज करता येईल याचा प्रयत्न करायचा. मी आजच तमाम मुंबईकरांना, जे जे माझा हा व्हिडिओ पाहतील, तुम्ही शिवसेनेचे असाल नसाल, तुम्ही कुठल्याही विचारधारेचे आहात, पण माझा एक साधा प्रश्न आहे, ह्या नेत्यांच्या ह्या नेत्यांच्या या प्रश्न या, या सगळ्या भागाला सोडून यांना प्रश्न विचारण्याचं मात्र तुम्ही कुठेही सोडू नका. ते काय करणार, तुम्हाला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करणार. ते काय करणार, तुम्ही ज्यावेळेस एखादा तुमच्या विषय बघा, शेवटी ह्या स्थानिक निवडणुका आहेत, तुम्ही तुमच्या एरियाचा, तुम्ही तुमच्या वॉर्डचा प्रश्न विचाराल, ते तुम्हाला म्हणतील बघा आता जर असं झालं तर तुमच्या दारावर हे येतील, तुमच्या दारावर ते येतील, असं निशाण फडकवतील, असा रंग बदललेला असेल. या सगळ्याच्या पलीकडे जाऊन यांना प्रश्न विचारा. मी मगाशी म्हणालो, मुंबईचा महापौर हा खान बनावा, कांबळे बनावा, एखादा देशमुख बनावा, देशपांडे बनावा, कुलकर्णी बनावा, एखादा फर्नांडिस बनावा, ज्याला कोणाला बनवायचे ते मुंबईकर ठरवतील, पण तो चोर नसावा, हे मात्र तुम्ही राबवून घ्या. एवढीच माझी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती राहील. इतकंच बोलतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र.